नमस्कार वायटी फॅमिली, स्वागत आहे तुमचे एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत श्रीक्षेत्र राजूर येथे आणि हे जालना जिल्ह्यामध्ये आहे. ज्याप्रमाणे देवीचे साडेतीन पीठे आहेत तसेच गणपतीचे देखील साडेतीन पीठं आहेत. त्यातलं पहिलं आहे मोरगाव येथे मयुरेश्वर, दुसरे आहे चिंचवड येथील मंगलमूर्ती, तिसरे राजूर येथील महागणपती आणि अर्धेपीठ म्हणून जे ओळखले जाते ते जळगाव येथील पद्मालयचा प्रवाळ गणेश, असे मिळून साडेतीन पीठं आहेत. बाहेरूनच मंदिराची भव्यता दिसून येते. समोरच आपल्याला अष्टकोनी कमान दिसत आहे जी संगमरवरी दगडात कोरलेली आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. आता आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. किती भव्य दिव्य असे मंदिर आहे हे, बघू शकता तुम्ही. आणि मंदिराच्या बाहेर वरुणराज वरुणराजाचे मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरच्या परिसरातच हे मंदिर आहे. आणि वरुण राजाचे दर्शन घेऊन आपण आतमध्ये जाऊया. इथे पाण्याची टाकी दिसत आहे. तो भाग माझ्याकडनं कट झाला व्हिडिओचा दर्शनाचा. आणि हे आतील मंदिराच्या पायऱ्या, किती सुंदर मंदिर आहे बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आपण या पायऱ्या चढून वरती जाऊया. मंदिराचे बांधकाम सुरू होते तेव्हा मी आले होते. त्यानंतर आता हे पूर्ण झाल्यावर प्रथमच येत आहे. बांधकाम पूर्ण झाल्यानंतरचा हा माझा पला पहिलाच ब्लॉग आहे. आणि इकडं कारंजे आहे पाण्याचे, बघू शकता तुम्ही. आता संध्याकाळ झालेली असल्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही आहे. आम्ही जालना जिल्ह्यात एका लग्नासाठी आलो होतो. मग जाताना आम्ही दर्शन घेऊन मग घरी गेलो. हे बघा पायऱ्या पण किती प्रशस्त आहेत. आणि संकष्टी चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थीला इथे प्रचंड गर्दी असते. निवांत यायचं असेल तर असं मध्येच यायचं, म्हणजे गर्दी नसते. घंटा वाजून घेऊया, पुढे जाऊया. हे बघा आलो आपण मंदिराच्या प्रांगणात. एकदम तुरळक तुरळक गर्दी होती. आणि हे राजूर गाव संध्याकाळच्या वेळेस किती छान दृश्य दिसत आहे. आणि आता आपण श्रींच्या मंदिरात प्रवेश करूया.
हे बघा किती सुंदर लाकडी कमान आहे आणि मंदिर पण किती सुंदर प्रशस्त असे भव्य दिव्य मंदिर आहे. आपण आत जाऊन दर्शन घेऊया. गर्दी नसल्यामुळे एकदम छान व्यवस्थित असे दर्शन झालेले आहे आमचे. हे बघा दरवाजे पण किती प्रशस्त आहेत. हे बघा आपले लाडके आराध्य गणपती बाप्पा मोरया. इथे आम्ही दर्शन वगैरे घेतले, निवांत दर्शन झाले. आणि हा प्रदक्षिणा मार्ग संध्याकाळची वेळ असल्यामुळे किती सुंदर दृश्य आहे. विजयस्तंभ दिसला असेल तुम्हाला आत्ताच. आणि हे बघा किती सुंदर दिसत आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला आहे हा. आणि आपण आता प्रदक्षिणा पूर्ण करून घेऊया. हे मंदिराचं परिसर पूर्ण किती छान आहे. आणि पूर्ण अशी प्रदक्षिणा आपण करून घेऊया. चारही बाजूनी राजूर गाव दिसत आहे मोकळे. हे दरवाजे बाहेरच्या बाजूने असे दिसतात. आणि आपण जाऊया मंदिराच्या प्रदर्शनी भागात समोरच्या. हे मागील गेट, हा एक दरवाजा. आणि आपण आलेलो आहोत प्रदक्षिणा पूर्ण करून मंदिराच्या समोरील भागात. इथे रक्षा घ्यायची थोडीशी. हे बघा आता थोडी गर्दी वाढलेली आहे. आम्ही दर्शन घेतलं त्यावेळेस काहीच नव्हते लोक. आणि मंदिराच्या परिसरात अजून मंदिरं आहेत, ती देखील मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. चला आपण बघूया. हे आहे मंदिराचे प्रांगणच आहे. हे पायऱ्या आणि हे महादेव विठ्ठल मंदिर. मंदिराच्या शेजारी छोटं मंदिर आहे. इथे महादेवाची सुंदर अशी पिंड आहे, ज्याला महादेवाचा मुखवटा पण आहे. आणि समोरच विठ्ठल रुक्मिणी दिसत आहे. इकडं हनुमान बजरंगबली. इथे आम्ही व्यवस्थित दर्शन घेतले. इथे पण काहीच गर्दी नसल्यामुळे दर्शन व्यवस्थित झाले.
खूप प्राचीन बांधकाम असल्याचे दिसते. जुने मंदिर आहे हे. हे बघा महादेव विठ्ठल मंदिर आणि हे नंदी आणि हा खांब, किती बारीक नक्षीकाम केलेलं आहे खांबावर. दानपेटी आणि हे मंदिराची बाहेरची बाजू. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री विठ्ठल रुक्मिणी माता. आणि हे मंदिराचा घुमट बघू शकता तुम्ही. इथे दर्शन घेऊन आपण बाहेर येऊया आणि दुसरे मंदिर बघूया जे त्याच्या शेजारी आहे, जे आहे माता अन्नपूर्णाचे मंदिर. हे बघा, हे पण खूप सुंदर आहे. इथे पण आपण आत जाऊन दर्शन घेऊया. अन्नपूर्णा माता की जय. अन्नपूर्णा माता, सर्वांवर तुझी कृपादृष्टी ठेव, सर्वांवर तुझी कृपादृष्टी राहू दे. तुझ्या दर्शनाचा योग आम्हाला वारंवार येऊ दे. अन्नपूर्णा माताचे दर्शन झाल्यावर आपण बाहेर येऊया आणि पुढचे मंदिर बघूया. हे बघा, छोटंसं मंदिर आहे आणि हे आहे विष्णू मंदिर, ज्याचे काम अजून चालू आहे. तिथे अजून काही मूर्ती प्राणप्रतिष्ठा वगैरे झालेलं नाही आहे. आणि हे सूर्य मंदिर, त्याचे पण काम चालू आहे. दोन्ही मंदिराची कामे पूर्ण झालेली नाहीत अजून. आणि हा वृक्ष संध्याकाळची वेळ असल्यामुळे कसं गुलाबी प्रकाश पसरला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं दृश्य दिसत आहे.